नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे जे बघताय कोणतं उत्पन्नासाठी घेतले जाणारं पीक नाही, तर शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी घेतले जाणारं पीक म्हणजे ना ताग. तर ताग आपण ना शेणखताला पर्याय म्हणून वापरतो, म्हणजे ग्रीन मॅन्युअर म्हणजे हिरवळीचं खत म्हणून आपण तागाचा वापर करतो. तागाला जोड म्हणजे ढेंचा झालं, ताग झालं, अजून बरेचसे पीक आहे जे आपण हिरवळीचं खत म्हणून वापर करतो. तर पहिली गोष्ट म्हणजे ना शेणखताची जी लागणारी क्वांटिटी ना तागाच्या कंपेअरमध्ये खूप जास्त आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे ना तागासाठी जो लागणारा खर्च आहे ना शेणखताच्या कंपेअरमध्ये खूप कमी. म्हणजे आपण जर बाजारभावानुसार शेणखताचं टेलर विकत घ्यायला गेलो ना तर 5-6 हजाराच्या खाली आपल्याला कुठेच भेटणार नाही. पण तेच जर आपण तागाचं बी आणलं म्हणजे एकरी लईत लई ना 30 किलो बी लागतं आणि बाजारात आपल्याला 70-80 रुपये किलो ना आरामात भेटून जातं. म्हणजे जास्तीत जास्त 2500 ते 3000 रुपये खर्चामध्ये ना आपले तागाचं होऊन जातं एकरीचं. तागा एकदा का पेरल्यानंतर असं छाती इतका झाला ना रोटा मारून टाकायचा, त्याच्यानंतर मायक्रो ऑर्गॅनिझम त्यांचं काम करताय, म्हणजे याचं कुजून आहे ना खत तयार करताय. तर या तागाचे जसे फायदे सांगितले ना तसे तोटे पण आहे. म्हणजे वर्षाकाठी आपलं एक पीक वाया जाणं हे काही चांगलं नाही. म्हणजे जर आपल्याकडे पडीक जर जमीन उगत असेल ना सगळे पिकं करून तरच आपण हा ताग करावा असं मी सजेस्ट करतो. तर अजून एक गोष्ट म्हणजे ना आपण तागाला इन्स्टंट रोटा मारल्यानंतर ना ते मोठ्या मोठ्या काड्या म्हणा दसकाड्या म्हणा ते शिल्लक राहत आहे, त्याच्यामुळे आपल्याला जे एक्सटर्नल टिलेज ऑपरेशन आहे ना ते करायला प्रॉब्लेम येतो. म्हणून जवळजवळ महिनाभर तरी दिला पाहिजे आपण रोटा मारल्यानंतर याला कुजण्यासाठी, त्यानंतर हमखास उत्पन्न वाढवण्याची मी हमी देतो. तर तुमचं काय माहिती ताग केला पाहिजे का नाही केला पाहिजे कमेंट करून नक्की सांगा ना. असेच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आत्ताच फॉलो करून टाका. चला धन्यवाद.